गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आहे गुरुला मम्मीकडे सोडून देण्यापासून आणि जाताना आम्ही आमच्या बाबांना देणार आहे टिफिन. तुम्हाला माहीत आहे, माझे बाबा आणि माझे भासरे हे दोघंजण बाजारात दुकान लावतात. तर मी चालली आता बाबांना टिफिन द्यायसाठी आणि तिथून गुरुला घरी सोडून देण्यासाठी. आणि आज होणार होती दुकानाची ओपनिंग, पण थोडी पोस्टपोन केली एक आठवडा अजून काही. हो हो हो. आणि गुरु आता गुरु आणि नंतर मग थोड्या वेळाने एक दोन एक तासाने मग परत जावं लागेल गुरुसाठी, म्हणजे त्याला शाळेत नेऊन द्यासाठी, त्याचं तयारी करून द्यासाठी पुन्हा मम्मीकडे जावं लागेल. हाच माझा रोजचा रुटीन आहे, म्हणून तुम्हाला ब्लॉगमध्ये हा रुटीन तर दिसणारच आहे, आहे ना? तर चला आता पहिले आपण बाबांना आहे की नाही डबा देऊ आणि आज बाबांनी माल काय काय घेतला काय काय नाही तो पण मी तुम्हाला दाखवून देते. तर आता आम्ही जात आहोत बाबाच्या दुकानात.
नाही नाही भैया, मी काय करतो.
हे आता आमच्या बाबांनी लावला आहे दुकान. बाबांनी ठेवले आहे कंस. हे घे बाबा.
तुम्ही बाजार दाखवून दिला नाही, काय झालं माल पण त्याला? हा.
चला येतो बाबा.
भेटलं पर चॉकलेट.
पाणी पे. घे आता पितो मग नाही ना. चला चला. कोणता महिला बाय कर. चल बस बस गाडीवर बस, लवकर वेळ झाला. खाऊन खाता का चॉकलेट? मग तर टिपी बाहेर. चला गुरुला सोडलं. गुरु मस्त गेला, मस्त गेला हो, शांततेनं गेला. बॅग घेतली, काय म्हणते त्याला, टिफिन बॅग घेतली, स्कूल बॅग घेतली. बाय मम्मी म्हणे, ऑटो ऑटो आणजी म्हणे ऑटो. आता ऑटो घेऊन यायला लागते मला इथं शाळेत आणि त्याला घेऊन जायला लागते. आता मला ऑटो चालवायचे राहिले नाही. गेला आता जाते शांततेनं, आता नाही रडत. फक्त चॉकलेटसाठी रडला, त्याला वाटते चॉकलेट आणायला गेले आप्पा देते की नाही देत, पण झाला मस्त गेला.
चला आता 3:30 वाजून राहिले, मी निघतो गुरुला घ्यायला. मला जावं लागते ऑटोनं, कारण घरचे सगळे गेले आहे नंदेकडे जेवायसाठी, कार्यक्रम आहे. मी काही गेली नाही. चला आता पहिले गुरुला घ्यायला जाऊ. चला आता मी निघाली. आता इथून एकदम ऑटो भेटत नाही, ऑटोसाठी जावं लागते एकदम गाडगेनगर, तिथून भेटते मग ऑटो. चला चला आली मी गुरुच्या शाळेजवळ. ड्रेस स्टोल घ्याव, गरमी होते, नाही घ्याव, तिकडून मग पाहिजे वेळेवरच पाऊस येते. त्याच्यात मी छत्री आणायची विसरली. आता हिचे पप्पा मला म्हणतेस भयाडच आहे मी तिथे, भयाडच झाली आहे मी. चला आता इथून पाहू, आता पाणी नाही आलं पाहिजे फक्त. आता इथून त्याला मम्मीच्या घरी सोडून देतो, मग माझी कामं आहे ते कामं कर. पाहू दे काय, पाहू दे काय केलं तू. अरे बापरे, टिफिन फिनिश केला गुरुनं, भाता टिफिन फिनिश केला. Wow, good boy, good boy. लाव, कसं लावा लागते लाव. दे मी लावतो बेटा, दे गुरु. लावला, चल ठेव. हे बा अशी वॉटर बॅग उभी ठेवायची अशी, नाही नाही, हे वॉटर बॅग आडवी नाही ठेवायची. थांब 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 थांब, हा उद्या यांचं उद्या जागा नाहीये ना, थांब. बस बस, पकड, पक्क पकडा हा. पक्क पकडा, हा पक्क पकडा. अरे बैठता क्या? अरे हीरो बैठता नहीं, ये नहीं बैठता. बॉटल.
वो क्या करता, पानी पीकर अपने बैग में डालते ही नहीं.
अच्छा.
कहाँ रख देता.
इसको ऐसी बॉटल देते जाओ अभी. चल चल. गुरुने टिफिन खाल्ला आहे ना गुरु, मस्त मस्त टिफिन खाल्ला, पूर्ण खाल्ला आहे ना. काय म्हणे आज मिसनं काय शिकवलं गुरु? अशी जीभ दाखव, अशी गंधेपणा नाही करू. काय शिकवलं? चला आता आम्ही चाललो पुन्हा मम्मीच्या घरी. हा ना रे, पप्पा येते मग तिथे घ्यायला. हा ना रे बाळा? हम्म? हा कसा सायकल चालवते काय. ये तिकडे कोण जातो, चौकात नको जाऊ ना. चौकात तिकडे पण नाही जाऊ, इकडेच फिरव इथून. हा पलटव पलटव. चला आता आम्ही चाललो एअरटेलच्या ऑफिसमध्ये, काही काम आहे. आणि तिकडून हे मला नेणार आहे गाडी दाखवाले. मला टू व्हीलर घेऊन देते ना आता, हे मला गाडी दाखवायला नेते. चला.
चला, आम्ही आलो आता बाहेरून एअरटेलच्या ऑफिसमधून आणि मी म्हटलं होतं तुम्हाला की मी टू व्हीलर पाहायला जाणार आहे. ॲक्च्युली चार्जिंगची माझी काल खूपच इच्छा झाली होती गाडी घ्यायची टू व्हीलर, की चला म्हटलं आपल्याला गाडी येईन. थांबा एक मिनटं, काय केस थोडीशी बरोबर करतो, नाही तर अशी सोडून देतो. बघ, टू व्हीलर घ्यायची खूपच इच्छा झाली होती, पण माहीत आहे काय, जेव्हा हे खरंच मला म्हणे चल म्हणे गाडी पाहिले, मग कसं मी म्हटलं राहू द्या म्हटलं, अजून पैसे लागन, म्हणजे 1 लाखाच्या जवळपास चार्जिंगची गाडी आहे वाटते 50,000च्या वर, मला काही माहीत नाही. पण हे म्हणे घेऊन देतो म्हणे तुला पाहिजेच म्हणे. म्हटलं असं काही नाही, मी अशीच बोलली म्हटलं. ॲक्च्युली माझं माहिती आहे का काय असते, अशी मी वस्तू मागतो, भली जिद करतो, हे पाहिजे म्हणजे मला हे पाहिजे, मला हा ड्रेस पाहिजे, मला हे साडी पाहिजे. मग तिथं जातो की नाही, मग मला कधी मग हे पैसे देते किंवा मग अशी मार्केटमध्ये जा घे म्हणते पैसे, तुला काय घ्यायचं आहे घेऊन ये. मी घरून बम जिद करून निघतो, मी आता हे घेईन, मी हे साडी घेईन, मी तो ड्रेस घेईन, मी ते शूज घेईन, सँडल घेईन. तिथं गेले की नाही माझी इच्छाच होत नाही घ्यायची, असं वाटतं काय नाही फालतू एवढे मोठे पैसे खर्च करा, वापस येऊन जातो. आणि हा स्वभावच आहे, पहिले भल्ली जिद करतो मग सोडून देतो, जाऊ दे नाही पाहिजे. तर गाडीच्या बाबतीतही असंच झालं माझं की मी म्हटलं जाऊ द्या म्हटलं, जे जसं चालून आलं तसं चालू द्या, ज्यावेळेस खूपच अशी अर्जन्सी राहील त्यावेळेस म्हटलं मला गाडी घेऊन द्या. गाडी काय आपण आत्ताही घेऊ शकतो, पण माझ्या नवरा म्हणे मग तुला गाडी घेऊन दिल्यावर म्हणे मग आपली भेट कमी होईल. म्हटलं दिवस रात्र माझ्याजवळच राहत ना, आपली गायची भेट कमी होईल. तर असं झालं ते, पण माझीच इच्छा नाही झाली मग गाडी घ्यायची. पहिले जोपर्यंत हाव नाही म्हणत ना तोपर्यंत यांच्या मागं लागतो मी, भांडू भांडू बोलू बोलू, मग यांना हो मग हे हो म्हणते, मग म्हणते चल म्हणते घेऊन देतो, मग म्हणतो मग राहू द्या नाही पाहिजे, मी असंच म्हटलं होतं. हा माझा स्वभाव आहे. <laughs> पहिले जिद करायची आणि मग म्हणायचं जाऊ द्या आता. तर असं आहे, असं काही नाही, गाडी ते घेऊन देत होते, पण मी म्हटलं थांबून जा म्हटलं सध्या, कारण आता दुकानाचे काम आहे, हे काम आहे, आपल्या बाईला तेवढं समजते नाही काय, तर जाऊ द्या. तर सध्या आम्ही गाडीचा टॉपिक शांत केला आहे आणि आता पुढे निघत. असं आहे, हिचे पप्पा मला काहीच कधीच नाही नाही म्हणत, कोणत्याच गोष्टीसाठी काही नाही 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 म्हणत. ओवा तिखट नाही नाही म्हणत. पहिले पण परिस्थिती जेव्हा नव्हती तेव्हा पण हे नाही नाही म्हणायचे, पहिले मीच कोणती जिद करत नव्हती, पण आता जिद करतो मी काही काही गोष्टीची तर हो म्हणते, पण मग मीच ते हे नाही करत. आता इकडं असंच झालं होतं, मला इकडे खूप साडी, खूप छान साडी आवडली होती, एक पैठणी खूपच सुंदर, ते होती 5.5 की 4,500 अशी कितीतरीची.
यांना पैसे दिले, चल जा घेऊन घे. मग तिथं गेले, म्हटलं जाऊ द्या, मी नाही घेत, खूपच महाग आहे म्हटलं. मग वापस आली. पहिले म्हणे जिद करतं आणि मग म्हणे राहू दे म्हणतं, मग अशी म्हणतं, मग कंप्लेंट करतो, मला काही घेऊन नाही देत आणि मला गाडी घेऊन नाही देत, मला विश्वास नाही, असं नाही तसं नाही, असा टॉपिक झाला. असं काही नाही आहे, असं पैसा खर्च करायला मन नाही होत. मग भले मी ऑर्डर करू ना मिशोवरून, मिंत्रावरून, ॲमेझॉनवरून, हे येऊ द्या ते येऊ द्या ते येऊ द्या, तो भाग वेगळा आहे, पण एकदम खर्च करायचं मन नाही झालं असं. म्हणून मी थोड्या वेळ गाडीचा टॉपिक हा शांत झाला, पण खूपच जर आता अर्जन्सी झाली तर फक्त गाडी घेणारच. तर असा पार्ट होता आज. तर खूपच उत्सुक होती मी गाडी घ्यायसाठी, पण नंतर थांबून गेली. आणि आता गुरुचं पण एक नवीन चॅनल चालू केलं मी, गुरु सोनवणे म्हणून, तर नक्की माझ्या बाळाला पण सपोर्ट करा, त्याचे व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि आजच्या रोजच्या रुटीनमध्ये तुम्हाला गुरुचं शाळेबद्दल काही ना काही पाहायला मिळणारच आहे ब्लॉगमध्ये, एखाद्या वेळेस नाही पण मिळणार, कारण शूटवर आहे मी. काय काय शूट करू ब्लॉगमध्ये, खूप काही शूट करायचं असते, कधी कधी तर विसरून जातो शूट करायची. खरंच ना, व्लॉगिंग, रील, आता पहा मला एक प्रमोशनची रील बनवायची आहे, पण माझी आहे ना बॉडीच म्हणजे थकलेली, एक तर विकनेस आलेला, एक तर तब्येत खराब झाली होती, त्याच्यानंतर खूप कामं झाले मला. आता माझी अशी इच्छा सुद्धा होऊन नाही राहिली. कसं फ्रेश मूडमध्ये छान केलं की नाही प्रमोशनची रील तर खूप छान होते, नाही तर चेहरा असा उदास दिसते. तर असो, तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, रोज संध्याकाळी 9 ते 10:30च्या दरम्यान मी 10 मिनटं लाईव्ह येणार आहे. 10 मिनटाच्या वर येऊ शकते. जर कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल किंवा मला काही प्रश्न विचारायचे असेल तर लाईव्ह तुम्ही अटेंड करू शकता, है ना. बाय.